प्रति पंढरपूर अशी ओळख असलेल्या जालना जिल्ह्याचे आराध्य दैवत आनंदी स्वामी महाराजांच्या पालखीचे मुस्लिम समाज बांधवांकडून स्वागत करण्यात आलं आहे.
प्रकारचं हे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे, काय सांगाल?
आज आषाढी एकादशीच्या दिवशी आता जस्ट पालखी सोहळा जालना शहरामध्ये सुरू आहे आणि खरोखरी बाजार चौकी जो आहे आमची, तिकडे मुस्लिम बांधवातर्फे आणि प्रशासनतर्फे याचा स्वागत करण्यात आलेला आहे. तर खूप एक जातीय सलोखाचा एवढा सुंदर हसीखेळीचं वातावरण पाहायला मला भेटलेलं आहे की दोघे समाजाचे लोक सोबत येऊन एक दुसऱ्याचं स्वागत करत आहे, रंग लावत आहे आणि एक दुसऱ्याच्या त्योहारमध्ये ते सामील होत आहे. खरोखरी हे पूर्ण देशासाठी, समाजासाठी एक मोठा उदाहरण आहे आणि जर सर्वांनी अशीच भावना जर पाळली तर कुठे जो कुठे कधी ते आपल्याला हिंदू मुस्लिम तणाव दिसतो, मुला मुलामध्ये भांडण दिसतो, ते होण्याचा प्रश्नच राहणार नाही. खासकर जो युवा पिढी आहे, ही परंपरा मला वाटते किमान वीस पंचवीस वर्ष जुनी आहे. पाशाभाई आणि सर्व चाळीस वर्ष जुनी आहे. पाशाभाई आणि सर्व सिनियर मंडळी ही पाळत आहे. पण यूथनी पण हेच पालन केला केला तर जो आपल्याला सोशल मीडिया किंवा इतर थोडा ताण तणाव कधी कधी दिसतो, ते होण्याचा पण प्रश्न राहणार नाही. तर एवढी सुंदर आज जो जातीय सलोखाचा एक उदाहरण मला दिसलेलं आहे, तर खूप प्रसन्न झालो आहे मी आणि स मी सर्वांना आवाहन करतो, सर्वांनी असाच हसखेलीमध्ये राहिले पाहिजे.
सर, अ, सुपारकर साहेब, मला हे सांगा, काय सांगाल आजच्या पालखीच्या संदर्भात?
श्री आनंदी स्वामी महाराजाच्या चरणी नतमस्तक. आज आषाढी यात्रा निमित्ताने आनंदी स्वामी महाराजाची पालखी सकाळी आठला मंदिरातून निघलेली आहे. आज एकादशीचा सर्वात मोठा पर्व आहे. छोटी पंढरपूर मानले जाणारे हे जालना शहर आहे. सर्वात मोठी यात्रा पंढरपूरनंतर जालना जिल्ह्यात भ भरते आणि आजूबाजूतील सर्व जिल्ह्यातून लोक जालना शहराला आनंदस्वामी महाराजाच्या पालखीमध्ये सहभागी होण्याकरता येतात. या पालखीचं वैशिष्ट्य गेल्या तीनशे वर्षापासून ही पालखीची परंपरा चालू आहे. या पालखीला सकाळी आठला मंदिरातून निघते. शनी मंदिर, कचे कचेरी रोड, गणपती गल्ली, बाजार समिती, धेरकरवाडी, विठ्ठल मंदिर, बरवार गल्ली आणि परत आनंदस्वामी मंदिर असा हा मार्गक्रमण आहे. या पालखीसमोर आमच्या जय बजरंग व्यायामशाळेचा आखाडा गेल्या चाळीस वर्षापासून आपले कर्तव्य मुलं क त्या ठिकाणी खेळ दाखवतात. आपल्या देशाची जी परंपरा आहे, महाराष्ट्राची परंपरा ज अखंडित ठेवण्याकरता लाठी काठी मलखांब हे सर्व या पालखीमध्ये दाखवले जातात आणि फार गुण्यागोवान गोविंदाने ही पालखी जालना जिल्ह्यात पार पडत आहे. आज पालखी बाजार चौकात आल्यानंतर या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी पालखीचं यथोचित सत्कार केला, शाल श्रीफळ दिले आणि मंदिराकडूनही माननीय एस पी साहेबांचा इथं सत्कार.
यावर्षी आनंदस्वामी महाराजची पालखी निमित्त सर्व ट्रस्टी आणि पुजारी यांचा जालन्याचे आदरणीय एस पी साहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आणि सर्व जाती आणि धर्माच्या लोकांनी खेडीमेडीच्या वातावरणात सध्याची जी परिस्थिती आहे यामध्ये राष्ट्रीय एकात्मतेची गरज आहे. काही समाजकंटक को ते कोणत्याही समाजाचे असो, ते द्वेष पसरविण्याचं काम करतात, पण जालन्याच्या युवकांनी, जालन्याचे आमचे सर्व हिंदू बांधवांनी, मुस्लिम बांधवांनी मिळून हे जे कट कारस्थान करतायत त्यांना बाजूला सारलं आणि देशाच्या राष्ट्रीय एकात्मतेसाठी सर्व जाती आणि धर्माचे लोक, गणेश असो, शाहरुख खान असो, आमिर असो, मज्जू असो, प्रत्येक समाजाचे लोक एक संघटित झाले आणि त्यांनी संघ एक संघ राहण्याचा जे निर्धार केला. आणि एक जसं एस पी साहेबांनी म्हणाले की एक प्रतिमा निर्माण केली जालना शहर शहरवासियांनी, यांचा जितका अभिनंदन केला केले कमी राहील. मी परमेश्वर अल्लाजवळ ही प्रार्थना करतो की परमेश्वर नेहमीच आम्हा सर्वांना विश्वबंधुत्व कायम ठेवण्यासाठी एकत्र ठेवावं. काही लोक असतात, प्रत्येक समाजामध्ये असतात, पण त्यांना बाजूला सारून आमचे जालनेकर नेहमीच पुढाकार घेतात आणि एकसंघ राहतात आणि अशा लोकांना थारत येत नाही. आमचे पत्रकार बंधू इथे आले सर्व, त्यांचा मी मनापासून अभिनंदन करतो आणि प्रत्येक वर्षी प्रतिवर्षीप्रमाणे तेही आम्हाला सहकार्य करतात. विशेषतः पोलीस दलातर्फे सहकार्य असतो.